शेतकरी मित्रांनो, आज आपण हरभऱ्याच्या प्लॉटमध्ये आलो आहोत आणि हा जो प्लॉट आहे हा आपण तीन फुटावर पेरणी केलेली आहे आणि तीन फुटावर पेरणी करून आपण इथं आज साधारणतः एक महिना पूर्ण झालेला आहे आणि आपल्याला याच्यामध्ये मर ही फार कमी दिसत आहे, कारण ही नवीन व्हरायटी आहे, सिलेक्शन व्हरायटी. आणि दुसरी गोष्ट महत्त्वाची म्हणजे या व्हरायटीपासून आपल्याला उत्पादन पण मागच्या वर्षी डेमो प्लॉटला भरपूर आलेलं आहे. या व्हरायटीला साधारण बारापासून बावीस तेवीस क्विंटलपर्यंत उत्पादन आलेलं आहे अडीच तीन फुटावर. आणि या व्हरायटीमध्ये मरीचं प्रमाण फार कमी असते, म्हणजे किंचित असते असते नसते पण झिरो टक्के दिसत आहे. इथं आपण कुठलंही बघा, इथं आपल्याला मर दिसत आहे का बघा, कारण इथं कुठेही मर नाही, कारण इथं मर लागणारही नाही, कारण ही व्हरायटी आपण यू आर यू बी प्रक्रियायुक्त असल्यामुळं इथं मरीचं प्रमाण फार नगण्य असते किंवा झिरो टक्के असते. तर बघा इथं हरभरा कशा प्रकारे आहे. आपण इथं पूर्ण तास जरी असं पूर्ण आपण असं अशा प्रकारे आपण जर बघतो म्हणलं तर इथं मेलेलं झाड एकतरी दाखवा आपण, कारण इथं मर लागू शकत नाही, कारण इथं यू आर यू बी प्रक्रिया आहे. परंतु मर ही जमिनीतल्या बुरशीवर असते, कारण जमिनीमध्ये आपण काळी कचरा असते, त्या काळी कचरा सडल्यानंतर एक महिन्यानंतर हरभरा पेरायचा असते. परंतु आपण काय करतो, ऑक्टोंबरमध्येच ताबडतोबच हरभरा पेरून टाकतो आणि त्याच्यानंतर काय होते, जमिनीतली ओल हटून नये म्हणून पेरल्यानंतर जे सडायला सुरुवात होते काळी कचरा सोयाबीनच्या काड्यामुळे, त्याला एक महिना टाईम लागते. त्यामुळे काय होते, ते सडायच्या आधी आपण पेरल्यामुळं त्या काळी कचरा सडायची जी बुरशी असते पांढरी, ती आपल्या हरभऱ्याच्या मुळीच्या संपर्कात आल्यामुळे आपल्याला इथं मर लागते. तर अशा प्रकारे आपण बघू शकता, आता ही व्हरायटी आहे सिलेक्शन नवीन व्हरायटी आहे. त्या व्हरायटीत आपण एकर वीस किलोच बियाणं पेरलं तीन फुटावर आणि आज इथं निंदन चालू आहे, ज्याला आपण खुरपणी म्हणतो. तर खुरपणी करणं चालू आहे, कारण इथं गवत वगैरे थोडं वाढलं होतं आणि इथं आपण आता हे निंदन वगैरे चालू आहे, ज्याला खुरपणी म्हणतो. आणि इथं पुंजाने अशा प्रकारे ठेवणं चालू आहे आणि हे पुंजाने आपण असेच ठेवायचे, आपल्याला हे काढायचे नाहीत, कारण हे पुंजाने आपल्याला म्हणजे सूर्यप्रकाशामुळं आपल्याला हे उन्हामुळं वाळून जातील जागेवरच, त्यामुळे आपल्याला हे काढायची गरज पडत नाही. त्याच्यानंतर आपल्याला हे बारीक जे आहे त्याला आपल्याला डवरासुद्धा मारायचा आहे. हे कुठं कुठं दिसायलं याच्यावर डवरा मारायचा आहे. सूर्यफूल आपल्याला जशाला तसं ठेवायचं आहे. सूर्यफूल आपण यासाठी टाकलेलं आहे की सूर्यफुलामुळं काय होते, जमिनीतली जी बुरशी आहे हे सूर्यफूल मारून टाकते सूर्यफुलाच्या मुळ्या, त्यामुळं आपल्याला सूर्यफूल आवश्यक आहे. तर आपण सूर्यफूल टाकल्यामुळं आपल्याला इथं चांगल्या प्रकारे आपल्याला फायदा पण होतो, कारण सूर्यफूल अशा प्रकारे काम करते की सूर्यफूल सर्वात महत्त्वाचं म्हणजे आपल्याला इथं साधारण उंची झाल्यानंतर हरभऱ्याच्या वर येते, वर आल्यावर त्याच्यावर पक्षी बसतात, पक्षी बसल्यानंतर ते अळ्या सर्व वेचून खातात. दुसरा फायदा हे आहे की सूर्यफुलामुळे बुरशी आपली पूर्ण मर होते. आणि तिसरा फायदा म्हणजे याच्यावर पोपट बसतात, पोपट बसून सूर्यफुलाचं फूल आल्यावर त्याच्यातले दाणे वेचून खातात, त्यामुळं आपल्याला एक चांगलं एक म्हणजे दानसुद्धा होते. तर अशा तिन्ही फायदे आपल्याला याच्यापासून मिळतात. तर अशा प्रकारे आपण इथं सूर्यफुलाचा वापर केलेला आहे. तर आता आपण इथं ज्याला निंदन म्हणतो खुरपणी, ही खुरपणी आपलं करणं चालू आहे. कोळपणी आधी आपण आपण केलेली आहे, परंतु कुठं कुठं कोळपणी केल्यानंतर आपल्याला इथं अशा प्रकारे गवत दिसत आहे. तर सोयाबीनचे झाडं पण दिसत आहेत अशा प्रकारे. आणि हे पूर्ण आपण आता बघू शकता हे गवत आहे आणि हे पूर्ण आपल्याला काढून घ्यायचं आहे. आपलं पीक हे तणापासून मुक्त करायचं आहे, कारण तणापासून मुक्त केल्यामुळंच आपल्याला जे दिलेले खा खाद्य आहेत, जे खाद्य आहे हे आपल्याला परिपूर्ण आपल्या पिकाला मिळून जाईल आणि आपलं पीक हे धष्टपुष्ट होईल. नाहीतर आपण जर तण शेतामध्ये ठेवलं तर तणच आपल्या शेतातलं जे खत दिलेलं आहे ते सर्व खतं खाऊन टाकेल आणि आपल्या पिकाला अन्नधान्याचा जे पुरवठा आहे खाद्याचा तो पुरवठा कमी होईल आणि आपलं पीक पिवळं होऊन कमी फांद्या कमी घाटी लागतील आणि उत्पादन कमी होईल. त्यासाठी सर्वात महत्त्वाचं म्हणजे आपल्याला इथं तण आहे, हे तण पूर्ण काढायचं आहे. त्यासाठी आपल्याला इथं वेगवेगळे तण आहे, इथं दुधी पण आहे, आपण इथं बघू शकता दुधी पण आहे, सोयाबीनचे झाडं पण आहेत, बाकी गवत पण आहे, लांब गवत आहे, लवाळी आहे, सर्व गवत आपल्याला इथं काढून घ्यायचं आहे. तर अशा प्रकारे प्रकारे आपल्याला सर्व हे तणमुक्त शेत ठेवायचं आहे. तर त्यासाठी आपल्याला इथं खुरपणी करणं आवश्यक आहे.